नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुण्यापासून काही अंतरावरती मोरगाव या तीर्थक्षेत्री आजची प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. हा आहे मोरगावमधील मेन मुख्य चौक आणि याच चौकापासून अगदी जवळच्या अंतरावरती समोर ही डांबरी रोड टच प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, हा जो हायवे आहे तो हायवे आहे बारामती ते जेजुरी हायवे. या हायवे टच ही पाच गुंठ्यामधील रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल अशी प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. पुढे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काही गाळे काढलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही एखादं हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, याचबरोबर एखादं ऑफिस असेल, गोडाऊन असेल, असं काही तुम्ही करू शकता. आणि बॅक साईडला ऑलरेडी बिल्डिंग आहे जी तुम्ही भाड्याने सुद्धा देऊ शकता. ही प्रॉपर्टी पुण्यापासून पंचावन्न ते साठ किलोमीटरच्या अंतरावरती असून या ठिकाणी पाच गुंठ्यामधील रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल असलेली प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. तर या प्रॉपर्टीवरती तुम्ही लोनसुद्धा करू शकता. हायवे टच तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तर व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि राहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा उत्तम प्रॉपर्टी आहे. तर या ठिकाणी या प्रॉपर्टीचे मालक आपल्यासमोर आहे. तर ही प्रॉपर्टी पाच गुंठ्यामधील असून या बिल्डिंगमध्ये खाली ग्राउंड फ्लोअरला मोठा टू बी एच के असून वरती फर्स्ट फ्लोअरला चार वन आर के आहेत आणि त्याच्यावरती सेकंड फ्लोअरला मोठा हॉलसुद्धा आहे. तर असा या बिल्डिंगचा सेटअप आहे. त्याच्या बॅक साईडला या ठिकाणी पार्किंग आहे. आमच्या बॅक साईडला पाहू शकता पत्र्याचं शेड आहे, ज्या ठिकाणी पार्किंग करू शकता किंवा बांधकाम करू शकता. पण फ्रंटला तुम्ही हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, त्याचबरोबर तुमचं एखादं ऑफिस असेल, गोडाऊन असेल, अशा दृष्टीने त्याचा वापर करू शकता, कारण ती प्रॉपर्टी हायवे टच आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या लोकेशनला ही प्रॉपर्टी आलेली आहे. सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा. पुण्यापासून पंचावन्न साठ किलोमीटरच्या अंतरावरती, बारामतीपासून पंचवीस तीस किलोमीटरच्या अंतरावरती, सुप्यापासून आठ किलोमीटरच्या अंतरावरती, सुपा आणि मोरगावच्या मध्ये आपला प्लॉट चालू आहे. दोन लाख साठ हजार रुपये गुंठ्याप्रमाणे. स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा या प्रॉपर्टीसाठी सुद्धा आणि त्या प्रॉपर्टीसाठी सुद्धा. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा. या प्रॉपर्टीवरती तुम्ही लोनसुद्धा करू शकता असं ओनरनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कमर्शियल दृष्टिकोनातून ही प्रॉपर्टी खरंच खूप चांगली आहे आणि मोरगाव या पवित्र तीर्थक्षेत्री आहे, ज्या ठिकाणी अष्टविनायकांपैकी मयुरेश्वराचं गणपतीचं पवित्र असं ठाणं आहे आणि अशा पवित्र ठिकाणी प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा.